हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे बघू शकता तुम्ही, माझं संध्याकाळचं जनावरांचं रुटीन चालू आहे. तर इकडे मशीन पाणी पेलं आणि तिने बारडी मोकळी झाली म्हणून कशी नाचते बघा ती. आणि इकडे सगळ्या जनावरांना पाणी पाजत होते मी, कारण पाणी चालू होतं तिकडून आणून पाजत होते. आणि पाणी वगैरे पाजून झालं आणि इकडे शेळ्यांचं लोटायचं, झाडायचं ते संध्याकाळीच करते, कधी कधी सकाळचं पण करते. आणि हा बोकड आहे ना, इतका कोड आहे ना, वैताग आणतो. आणि लहान मुलांना तर डायरेक्ट तो मारतोच, एवढासा छोटासाच आहे पण. आणि माझ्या स्वप्नीलचं मध्ये मध्ये लोडबोड करायचं चाललं होतं आणि मी सगळा शेळ्यांचं जे <clears throat> खत वगैरे होतं ते भरून टाकत होते, डीग करून ठेवलं होतं. आणि इकडे जनावरांना चारा टाकला मी. आणि 2-3 म्हशी आहेत बरं का, एक दिसत नाही आहे, पलीकडे आहे, ते रेडीच्या पलीकडं आहे ती, पण दिसत नाही आहे. आणि अन्नाचं कोपाट बघा माझ्या करडाने कसं केलं आहे, तो सारखा ओरडत असतो पण तो झोपत असतो. त्यामध्ये आरती असताना ना इतकं छान होतं ना, अजिबात करडा नाही येऊ देत नव्हती ती. पण तेव्हा एकच होतं, 3 महिने झाले आता ते. आणि गेल्यानंतर आणि उन्हानं कागद भरपूर फाटला आहे बघा, इकडे बघू शकता तुम्ही कागद कसा फाटला आहे उन्हाने. आणि काय झालं माहिती आहे का, मला एकदम ती जी वाड्याची कोसच टोचली, इतकी वाईट असते ना वाड्याची कोस, लय असा बोटं दुखतात, म्हणून मी सांभाळूनच करते आपलं सगळी कामं करायचं असले. आणि संध्याकाळी 1-1.5 तास तर या जनावरातनीच जातो. मग काय करायचं, मग सगळं करावं लागतं. आणि दिवसभरात थोडासा 1 तासभर वेळ भेटतो, ते पण मुलं काय झोपू देत नाहीत, करत नाहीत, सगळी कामं करावंच लागतात मलाच. आणि आता टोळीवर असल्यापासून तर एवढा कंटाळा येतो ना, तरी पण अण्णा मला म्हणतो, सासूसारखा टोमणे मारतोच, घरी बसून काय करतेस बाई म्हणतोच मला तो. आणि त्याचं कोपाट वगैरे आवरायचं होतं सगळं, त्याचं आधी भांडी वगैरे घासून घेतली. आणि इकडे चुलीवर मी स्वयंपाक करायला भात शिजत घातलाच होता, कारण दिवसाबरोबर स्वयंपाकच पण केलं, शेळ्या वगैरे सोडल्या नव्हत्या मी. आणि एवढ्या सगळ्या कामात ना मी इतकी खराब झाल्या ना, खरंच एवढा भार पडतो मला दिवसभरात, खूपच भार पडतो कामाचा. आणि एकटीनं सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करायचं, सगळं करायचं, सकाळच्या 30-40 भाकरी, भाजी, आमटी, भात वगैरे सगळं. आणि त्यात मुलांच्या माझ्या वेगळ्याच फरमाईश असतात ते, आणि दिवसभरात इतकं वटवट वैताग देतात ना लईच. आता बघा इकडं अन्नाचं कोपाट वगैरे आवरायचं चाललेलं आणि आतून वगैरे लोटून आणलं होतं मी, ते शूट करायचं झालं नाही मला. म्हणजे शूट करा, एकदा कॅमेरा चालू करा, बंद करा, कसं होतं माझ्या उशिराचा कॅमेरा चालू करून ठेवलं ना, माझ्या ह्याचं मोबाईलचं स्टोरेज कंप्लीट होतं. म्हणून मी ना छोटे छोटे हे 20 सेकंद, 30 सेकंदचे, कधी मिनटाचे असे व्हिडिओ घेते. तिथली राख वगैरे भरली. केस तर एवढे घाण होतात माझे, कारण ह्याचं धुरळ्याने इतका ही होतं ना. आणि सकाळीच बाबांना सांगितलं होतं मला, बाय एवढं <laughs> हे गाडगं घासून घे, कारण डिचकी खूप दिवस झालं घासली नाही, घासते तशी मी, पण ह्या मुलातनं ती वेळ भेटतच नाही तिकडं जायला, मला वेळ होतच नाही. सगळं टाकून हे केलं मी आणि सगळे कामं वगैरे भराभराभरा आवरली. पाटी तिथं धुवून घेतली, आधी धुवून घेतलेली, पुन्हा आणि मला काम लागलंच. मग हातपाय वगैरे धुवून घेतलं माझं, मी स्वतःचं तोंड धुवून घेतलं आणि अजून वाळत घातलेले सुकलेले कपडे काढायचे होते. तर इकडे बघू शकता ते कपडे वगैरे काढते. संध्याकाळी दोन बारडा कपडे धुले बरं का आज, तर एवढी कंटाळा आलेला. आणि अण्णाच्या घरात खताच्या पिशव्या होत्या, त्या पण धुवून टाकल्या. सगळे एकत्र घेऊन आपलं घडी वगैरे करून ठेवायचं म्हटलं आणि घर वगैरे झाडू मारायचं होतं, तेही मारलं. घर झाडू मारून आपले कपडे वगैरे ठेवायचे घडी करून. घर कोपाट जर किती जरी आवरलं तर मुलांचं ते असतंच. आणि 2-3 दिवस झालं मी देवपूजा केलीच नाही आहे. तर चिकन अंडी वगैरे खातो ना, त्याच्यामुळे नाहीच होत देवपूजा करायचं. तर इकडे स्वयंपाकाचं चालू आहे बघा. तर एवढंच मी शूट घेतले. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बाय, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा.